ज्ञानेश महाराव यांनी हिंदू देवतावर अपशब्द बोलल्याचा आरोप करत त्यांच्या निषेधार्थ वारकरी संप्रदाय, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या वतीने ज्ञानेश महाराव व मूकसमाधी घेऊन ऐकत बसल्याचा आरोप करत शरद पवार यांचा जाहीर निषेध करण्यात आला. संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये श्री प्रभू रामचंद्रावर इतिहासाचे दाखले देत ज्या पद्धतीने टीका टिप्पणी केली ते एक हिंदू द्वेषी करू शकतो. एवढेच नव्हे तर यापूर्वी सुद्धा स्वामी समर्थ महाराज यांच्यावर सुद्धा टीका करण्यात आली होती व श्री प्रभू रामचंद्रावर वायचाळ बोलणाऱ्या त्या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये ज्ञानेश महाराव यांनी हिंदू देवतावर अपशब्द बोलले व ते सर्व मूकसमाधी घेऊन ऐकत बसलेले शरद पवार त्यांच्या निषेधार्थ वारकरी संप्रदाय, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या वतीने हिंगोली शहरातील संविधान चौक येथे जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी शिवाजी मुटकुळे, भाजपा जिल्हा अध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, माजी आमदार गजाननराव घुगे, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण, प्रशांत गोल्डी, वारकरी संप्रदाय, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाज उपस्थित होते.
संभाजी ब्रिगेडचं पुणे येथे अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये माननीय देशाचे माजी कृषी मंत्री आणि स्वतःला जाणता राजा समजणारे शरद पवार साहेब त्या अधिवेशनाला उपस्थित होते आणि त्या संभाजी ब्रिगेडचे नेते ज्ञानेश महाराज यांनी एक वक्तव्य केलं. महा ज्ञानेश महाराव यांनी एक वक्तव्य केलं की स्वामी समर्थ असतील आमचे आणि आमचे जे आमच्या देशाची आस्था, हिंदू समाजाची आस्था असणारे श्रीराम यांच्याविषयी ज्यांनी बेताल वक्तव्य केलं आणि त्या कार्यक्रमामध्ये शरद पवार साहेब सुद्धा होते, पण त्यांनी त्या गोष्टीचा कुठे त्यांनी त्या वाच्यता केली नाही. म्हणून आज या ठिकाणी सकल हिंदू धर्माच्या वतीनं आज माननीय शरद पवार साहेब आणि त्याचबरोबर संभाजी ब्रिगेडचे ज्ञानेश महाराव यांचा आम्ही स हिंदू धर्माच्या वतीनं जाहीर निषेध केलेला आहे. धन्यवाद.
आज सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणी पश्यन्तु मा कशी दुर्भाग होयत. हिंदू धर्म हा सहिष्णुना चाललेला धर्म आहे आणि म्हणून आज या ठिकाणी ज्ञानेश महारावनी जो काही हिंदू देवतेबद्दल जो काही आप गरव ओकलेली आहे त्याच्याबद्दल आम्ही सर्व वारकरी संप्रदाय आणि विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आदी सर्व येऊन या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी सन्माननीय शरद पवारजी या ठिकाणी उपस्थित असताना त्यांनी सुद्धा त्यांना कोणत्याही प्रकारची मूकसंमती दिल्याचं असं दिसून आलेलं आहे. म्हणून आम्हाला याबद्दलचं अतिशय तीव्र दुःख झालेलं आहे. म्हणून माझा या सर्व लोकांबद्दल निषेध आहे. आमचा आमची विश्व हिंदू परिषद आणि वारकरी संप्रदाय याच्याबद्दल निश्चितच याबद्दल त्यांना सजा देण्याचा विचार करेल. इथून पुढे त्यांनी आतापर्यंत जे काही बोलल्या त्यांनी क्षमा मागावी, नसता त्यांना महाराष्ट्रात फिरता येणार नाही ही त्यांनी लक्ष ठेवावी आणि.
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.